नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या गारलेवाडी मैदानामध्ये विठ्ठल नानांची पूर्ण दावणच आहे. तेजा, बदला, नाग्या हे तिन्ही नंदी आज गारलेवाडी मैदानात आपल्याला पलताना दिसले. गट पास झाले की नाही, कोणत्या गटात होते, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आज जे मैदान आहे श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य असं एक आदत एक बैल असं मौजे गारलेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे मैदान चालू आहे. लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर आहे. तर भावांनो, आज विठ्ठल नानांच्या दावणीतील पूर्ण दावणच मैदानात आहे. तुम्हाला माहिती आहे, मी सकाळी एक व्हिडिओ टाकली. विठ्ठल नानांचा जो तेजा होता गट क्रमांक 2 मध्ये पलताना दिसला होता. तेजाचा जो पैरा होता तो नाशिक एक्सप्रेस विराट सोबत, नाशिक एक्सप्रेस विराट आणि तेजा ही गट क्रमांक 2 मध्ये गाडी पलताना दिसली. सुट्टा गट पास केला, गाडी सेमीसाठी पात्र. त्यानंतर भावांनो, विठ्ठल नानांचा अजून एक टॉपचा नंदी म्हणजे नाग्या. बरेच दिवस आपल्याला मैदानात दिसत नव्हता. बरीच चर्चा चालू होती, नाग्या मैदानात का दिसत नाही. पण फायनली आज आपल्याला गारलेवाडी मैदानात नाग्या दिसला आणि नाग्या गट पास देखील झालेला आहे. गट क्रमांक 21 मध्ये गाडी आपल्याला पलताना दिसली नाग्याची. नाग्या सुट्टा गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. आणि अजून नानांची एक खरेदी बदला. बदला एक आदतच आहे, तो देखील आज पलताना दिसला गट क्रमांक 24 मध्ये. गट क्रमांक 24 मध्ये बदला दिसला, पण भावांनो, गट फॉल झाल्यामुळे बदला बाद झालेला आहे. पण नानांची दोन नवीन टॉप नंदी तेजा आणि नाग्या गटपास झालेले आहेत, गाडी सेमीसाठी पात्र आणि बदलाला गटालाच हार पत्करावं लागली. असो भावांनो, आज विठ्ठल नानांची पूर्ण धावण, नाग्या, तेजा, बदला यांना सर्वांना शुभेच्छा आणि सेमीसाठी नाग्या आणि तेजाला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.